सूरज चव्हाण पहिल्याच आठवड्यात घराच्या बाहेर जाणार आहे का, म्हणजे बेघर होणार आहे का बिग बॉसच्या घरातून, ते बघूया. मी तुम्हाला एकूण एक डिटेल सांगतो, कोण नॉमिनेटेड कंटेस्टंट आहे आणि का ते जाऊ शकतात आणि का ते नाही जाऊ शकत. वोटिंग तर ते एक म्हणजे एक रिझन आहे म्हणजे घराच्या बेघर जाण्यासाठी, पण हस- खरं खरचं म्हणजे कारण तर जे त्यांचा कंटेंट असतो त्या कंटेंटवर डिसाईड होतं कोण जाणार आहे कोण नाही. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या बिग बॉस विचारमंच चॅनलमध्ये. तर ह्या आठवड्यात सहा कंटेस्टंट नॉमिनेट आहेत, म्हणजे त्यांना अं, वा ते तोफेच्या ह्याच्या तोंडाशी द्यायचं होतं. तर त्या सहा ह्याच्यामध्ये नॉ- कोण कोण आहेत? वर्षा उसगावकर आहे, सूरज चव्हाण आहे, डीपी दादा आहे, त्यानंतर अं, अंकिता प्रभू वाळवलकर आहे, ती अं, कोकण हटेडकर, त्यानंतर योगिता चव्हाण आहे आणि सहावा आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण जाऊ शकतो का, तर ते आपण बघूया. म्हणजे एक एक कंटेस्टंटची आपण हिस्ट्री सांगूया आणि का म्हणजे ते जाऊ शकत नाही आणि का ते जाऊ शकतात. तर वर्षा उसगावकर हे बिग बॉसच्या स्टेजवरती पहिले कंटेस्टंट आलते, ते तर कमीत कमी पाच आठवड्यात पाच वीक तरी नाही जाणार, ही ते गॅरंटी मी देऊन सांगतो. पाच वीक तर ते जाऊच शकत नाही, म्हणजे त्यांचा तर विषय झाला. त्यानंतर डीपी दादा, त्यांची इंस्टाग्रामवर कमी अकरा लाख फॅन फॉलोइंग आहे, म्हणजे वोटिंगच्या ह्याच्यात तर ते बाहेर जाऊ शकत नाही आणि ते कंटेंट तर देतात, म्हणजे ते वन लाईनर चांगले चांगले मारतात बिग बॉसच्या घरात आता तरी, म्हणजे त्या ते तर ते पण नाही जाऊ शकत, दोन तर फिक्स झाले, ते नाही जाणार. त्यानंतर तिसरे सदस्य अंकिता अंकिता प्रभू वाळवकर जे आहे ते आहे ती कोकण अटेटकर, ती पण जाऊ शकत नाही, कारण की तिचे पण चांगले फॅन फॅन फॉलोइंग आहे आणि तिला वोटिंग अपील तर होणारच आहे, तर त्यामुळे ती पण जाऊ शकत नाही. हे तर फिक्स झाले. म्हणजे ते आता कंटेंट तर, कारण की तिथं विलन बनणार आहे घराची भविष्यात, म्हणजे येणाऱ्या दिवसात ती बिग बॉसची ती विलन असेल, कारण की तिच्या आणि निकीचं जोरदार भांडण होणार आहे आणि निकी तर तोंडावर बोलणार आहे, पण अंकिता तर ग्रुपमध्येच बोलणार आहे, त्यामुळे ती पण नाही जाऊ शकत आहे. त्यानंतर चौथा सदस्य आहे सूरज चव्हाण गुलीगत. त्याला तर आता प्रचंड महाराष्ट्रातून एवढा सपोर्ट भेटत आहे ना, म्हणजे त्यांची परिस्थिती त्या कोणत्या परिस्थितीतून तो इथपर्यंत पोहोचलाय, त्यांनी त्या एपि पहिल्याच एपिसोडमध्ये सांगितलं, म्हणजे त्याच्या वडिलांना कॅन्सर होता, त्यांच्या त्यानंतर त्या वडिलांची परिस्थिती बघून आईला रक्ताच्या उलट्या होत होत्या, त्यानंतर आई तर वारल्यानंतर तिकडे त्याची आ- आजी वारली, म्हणजे सास त्या त्याची मम्मी आजीच सासू वारली त्याच्या मम्मीची. तर म्हणजे त्याच्या त्या एक स्ट्रगल स्टोरीमुळे आहे ना तो तो तर म्हणजे वोटिंग त्याला भरभरून होणार आहे बिग बॉसच्या हाऊसमध्ये आता तरी, कारण की जो तो तो सूरज चव्हाणचे स्टोरी टाकतो इंस्टाग्रामवर, म्हणजे इन्फ्लुएन्सर, त्याला भरभरून सपोर्ट भेटत आहे, मग तो तर शंभर टक्के जाणार नाही. पण एक शक्यता आहे ती म्हणजे सर्वांना वाटते त्याला बिग बॉसचा खेळ कळत नाही, त्यामुळे तो बाहेर निघणार आहे. म्हणजे कंटेस्टंटनी नॉमिनेशनला ते जर तेच रिझन देते दिले, म्हणजे त्याला खेळ कळत नाही म्हणून तो बाहेर जाणार. पण त्याला थोडं थोडं समजेल, आता तरी तो नवीन आहे या क्षेत्रात, त्याला होऊन जाईल, तो एक अनुभव येईल, म्हणजे कसं काय बोलायचं. आता बिग बॉसने प्रोमो मध्ये पण दाखवलंय की त्याला म्हणजे एक बूस्ट दिलाय, बूस्ट म्हणजे भांडण करण्यासाठी, म्हणजे निक्की सोंगते. आता ते कळेल आता येणाऱ्या एपिसोड मध्ये. तर पाचवी सदस्य आहे योगिता चव्हाण आणि सहावा आहे पुरुषोत्तम पाटील. म्हणजे योगिता तर कलर्स टीव्हीचा फेस आहे, तिचा शक्यता जरा नाकारता येत नाही, कारण की ती जाऊ शकत नाही अशी शक्यता येते, सांगू शकत नाही फिक्स. काढले तर बेघर पण होऊ शकते वोटिंगच्या ह्याच्याने पण आणि कंटेंट वाईज पण. अजून त्यांनी चांगला कंटेंट दिला नाही दोन तीन दिवसात. आता हे- आता नॉमिनेट झाले, आता दिसू शकतो कंटेंट तिचा. त्यानंतर सहाव्यात पुरुषोत्तम पाटील, ते म्हणजे त्यांना नॉमिनेट केल्यानंतर ते अरबाज बरोबर पॉईंट टू पॉईंट म्हणजे फाईट केले. म्हणजे तेव्हा अरबाजला वाटलं की हे चुकीचा कंटेस्टंट मी नॉमिनेट केलाय, त्यामुळे सांगू शकत नाही. पण हे दोघांचे चान्सेस वाटतात ते घराच्या बाहेर जाण्याची योग्यता चव्हाण नाही तर पुरुषोत्तम पाटील. बट बिग बॉस आता पहिला आठवडा म्हणजे बघतील कोण चांगला कंटेंट येते कोण नाही, तर त्या हिशोबाने ते ठेवणार आहेत असं मला तर शक्यता येते. म्हणजे तुम्हाला काय वाटतं कोण जातील या पहिल्या आठवड्यात, बेघर कोण होईल? तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि बिग बॉस विचार माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much, bye.